येवला तालुक्यातील सावखेडा येथे इयत्ता सहावीचे दोन चिमुकले शेततळ्यात बुडून मृत्यू पावले असून शुभम शांताराव गोरे, साई संदीप कुमावत या दोघांना येवल्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे तपासणीसाठी आणले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. या घटनेची माहिती मंत्री छगन भुजबळ यांना मिळताच भुजबळ यांनी आपला ताफा उपजिल्हा रुग्णालयाकडे वळवला. मयत मुलांच्या नातेवाईकांना भेटून दुःखद घटना घडल्याचे भुजबळ सांगत होते. या घटनेमुळे सावखेडा गावातील प्रत्येक नागरिक हळहळ व्यक्त करत होते. दरम्यान येवला तालुका पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तालुक्यातील सावखेडा येथील दोन लहान मुलांचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला उपजिल्हा रुग्णालयात मृत मुलांच्या नातेवाईकांची भेट घेत सांत्वन केले. तसेच असे मतदारसंघातील शेततळ्यांमध्ये पुन्हा अपघात होऊ नये यासाठी शेततळ्यांना संरक्षक जाळी बसविण्याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य तथा माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, शहराध्यक्ष दीपक लोणारी, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, मकरंद सोनवणे यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.